जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आर्मी लवरवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बीट सिसवर आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ जबरदस्त झालेला आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले, जे सेक इफेक्ट वापरले, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावर क्लिक करून आपलं सर्व मटेरियल तुम्ही फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक आणि सेक इफेक्ट पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर आपले टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आजची व्हिडिओ जर प्रिय जर तुम्हाला हवे असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. मी इंस्टाग्रामवर सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले नावावरतीच किंवा पाहायला मिळत असेल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाईम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम प्रिय व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या आजच्या व्हिडिओ प्रिय होऊया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. इथे तुम्हाला बीट दिलेले आहे, ते बीटनुसार आपला फोटो ॲड करायचे आहे. त्यासाठी स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मेडियावर क्लिक करायचे आणि मित्रांनो मी तुम्हाला आर्मीचे काही फोटो दिलेले आहेत, तर अशा प्रकारे तुम्हाला हे फोटो पाहायला मिळून जाईल. ते प्लसवर क्लिक करून हा फोटो आपल्या इथे ॲड करून घ्यायचा आहे. वरती 3 डॉट राखून फिर कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. या तीरवर क्लिक करून समोरचा जो पार्ट आहे या ऑप्शनवर क्लिक करून कट करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा जो फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड केलेला आहे, तर इथून समोर आपल्या सर्व जे फोटो आहे शेवटपर्यंत फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे आहे. तर मित्रांनो मी एकदा सर्व जे फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. अशा प्रकारे मित्रांनो सर्व फोटो ॲड करायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, बॉर्डर शॉटवर क्लिक करायचे, स्ट्रोक आणि क्लिक करून याचा कलर आपला व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो याची आपल्याला 8पर्यंत किंवा 7पर्यंत वाढून घ्यायची. मी 7पर्यंत वाढलेले आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे, ऑप्शन क्लिक करायचे आहे, व्हाईट कलर आपला खालच्या साईडला घ्यायचा आहे, ब्लॅक कलर वरच्या साईडला सेंटरला घ्यायचा आणि अशा प्रकारे व्हाईट कलर व्यवस्थित घ्यायचे, म्हणजे शॉर्ट पेनची तयार करायचे आहे. ब्लॅक कलरवर क्लिक करायचं आहे, या कलरवर ऑप्शन क्लिक करायचं आहे, कलर पुन्हा इरेज करायचा आणि वरती बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला हे जे व्हाईट कलरचा कलर पाहिजे त्यावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथून तुम्हाला जो कलर घ्यायचा असेल तुम्ही ते कलर इथे घेऊ शकता. अशा प्रकारचा जो कलर आहे तुम्हाला जो घ्यायचा असेल तुम्ही ते घेऊ शकता. तर मित्रांनो ब्लॅक घ्यायचा असेल तर ब्लॅक घेऊ शकता किंवा दुसरा घेऊ शकता. तर मित्रांनो आपण व्हाईट घेऊया. तर व्हाईट एक नंबर तुम्हाला ते दिसेल. तर व्हाईट आपल्याला थोडे खालून वर इथे घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला इथे दिसून जाईल.
त्यानंतर इथे पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. परत मित्रांनो स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे, Army लवर म्हणून अशा प्रकारे टेक्स्ट दिलेले आहे ते घ्यायचे आणि ही जी टेक्स्ट आहे इथे आपल्याला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडी बॅक यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे. ते लावल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅक यायचे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहायला मिळून जाईल, तिथून जाऊन ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे 4 फोटोला इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर पहिला फोटो जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा, त्यासाठी पहिला फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आणि ते बॅक घेऊन जायचे. त्यानंतर मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आणि स्टार्टला जे फोटो तुम्हाला पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर पहिला फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर समोर यायचे, समोर तुम्हाला डबल बीट मार्क पाहायला मिळेल. तर डबल बीट मार्कच्या मागचा जो फोटो पाहायला मिळत आहे मोठा साईजचा त्यावर क्लिक करून आपल्याला इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे, म्हणजे त्या फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचं. त्यासाठी फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, 3 डॉट करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घेऊन जायचे. परत बिटमार्कमध्ये जायचे आणि डबल बीटमार्क पाहायला मिळत आहे, ते डबल बीटमार्कच्या समोरच्या 2 फोटोला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. तर पहिला फोटो क्लिक करायचा आहे, इफेक्टवर क्लिक 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. परत नंतर त्याच्या समोरच्या फोटोला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. तर या 2 फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर समोर यायचे, समोर तुम्हाला डबल बीटमार्क पाहायला मिळेल. तर याच्या समोरच्या 2 फोटोला आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. बघा, पहिला फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, दुसरा सुद्धा आपला हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि 3 नंबरच्या फोटो जे इफेक्ट आहे ते आपला कॉपी करायचं, त्यासाठी फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट क्लिक कॉपी इफेक्ट click करायचं आहे आणि ते बॅक यायचे आहे. परत मित्रांनो बीटमार्कमध्ये जायचे आणि डबल बीटमार्कच्या समोर आपण 2 फोटो इफेक्ट पेस्ट केलेला होता. परत मित्रांनो त्याच्यासमोरचे जे 2 फोटो पाहायला त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. तर पहिला फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. परत मित्रांनो त्याच्या समोरच्यावर क्लिक करून हा इफेक्ट ते पेस्ट करायचा आहे. म्हणजे या 2 फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर त्याच्यासमोरचा एक फोटो सोडायचा आहे, परत 2 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे 2 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, परत त्याच्यासमोरचा एक फोटो आपल्याला ते सोडून द्यायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो 2 फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे, एक फोटो सोडून द्यायचा आहे, शेवटपर्यंत तसे करत जायचे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे, शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे, त्यासाठी फोटो क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, 3 डॉटवर क्लिक कॉपी इफेक्ट क्लिक करायचे आहे आणि ते बॅक घेऊन जायचे. परत मित्रांनो बीटमार्कमध्ये जायचे आणि मित्रांनो जे फोटो इथे राहिलेले आहे ते एक एक फोटो मी तुम्हाला सांगितलं तर हा फोटो राहिलेला आहे, या फोटो क्लिक करून इफेक्ट क्लिक 3 डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे. मित्रांनो जे जे फोटो राहिलेले आहे शेवटपर्यंत त्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून जायचे. इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर आपला व्हिडिओ पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचे, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोर व्हिडिओ कोणत्या टॉपिक पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.